मालक, फायनल काय होईल? तरी काय होईल फायनल? मागणी झाली का? 20,000 मागतात. मग कशात नडले? मित्रांनो, शेतकऱ्यांच्या अपेक्षेप्रमाणे जर किंमत आली तर गाय द्यायची. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा प्रकारची गाय उपलब्ध आहे. दूध किती देते? चालू आहे का आता? काय आहे खाली? खोंड आहे का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाय आहे. कुठे आहे खोंड? नेलं काय? मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. जय श्रीराम मामा. आज काय आहे आपल्याकडे स्पेशल? या गायचं काय होईल? या गायचं 40,000त गाय. किती दूध आहे? दूध किती आहे तिला?
मामाजी पाहिलं रोज आता 8 दिवस काय का 12-13 लिटर दूध आराम.
12-13 लिटर दूध देईल का? पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. हिचं काय होईल?
मामा इथं सांगायला आपण 71.
71,000. दुधाची काय क्षमता आहे? 22 लिटरची बोली देत आहे.
बोली द्यायची
फायनल काय होईल हिचं?
घरी 71 सांगतो, यावर बसलो करू कमी जास्त.
पाहता मित्रांनो, गायचे दर पडलेले तर कॉन्टॅक्ट करून अशा गाई खरेदी करू शकता. हिचं काय होईल?
ते मामा सांगायला आपण 40 होईल.
40 आहे, दुबळी आहे ना? किंमत काय फायनल काय होईल?
करू यावर बसलो कमी जास्त होईल मामा.
35,000पर्यंत.
बघू काय कमी जास्त यावर आलो कमी जास्त.
मित्रांनो, खरेदी करायचं असेल तर मालकांचा नंबर देतो, नंबर सांगा.
94 237 50,000.
त्या पगनूर गाय किती आहेत आता उपलब्ध?
काय आठवड्याला येतात आपल्या 10-15 10-15 येतात.
मित्रांनो, पगनूर गाय खरेदी करायची असतील तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील HF गायचे दर जाणून घेणार आहोत. मालक, काय सांगितलं हिचं?
3 महिन्याची तपासून आहे.
हा, किमतीचं?
सांगायला 25,000.
25,000. या वरात बसल्यावर 20,000पर्यंत होईल.
यावर बसल्या होईल ना कमी. 21ला मागतात
21ला मागतात का? फोन नंबर सांगा.
9353970775.
जर तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल, सध्याचे बाजार रेट अशा प्रकारचे आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आज भरपूर माल आलेला आहे बाजारात. सध्या बाजारातील रेट खूप पडलेले आहे. 10 ते 15 हजारापासूनच तुम्हाला अशा पद्धतीच्या गायी उपलब्ध होतात. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील सगळे रेट उपलब्ध होऊन जातील. काय किंमत सांगितली मालक? 40,000. या वरात बसल्यावर कमी होईल? या वरात बसल्यावर कमी होईल का? मागणी कशी झाली? 20,000ला मागणी झाली. किती महिन्याची गाभण आहे? 2 महिन्याची गाभण खाली म्हणूनच यावर होईल. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाय आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. किती होईल फायनल म्हणले?
हजार रुपये म्हणतो फायनल.
पाहताय मित्रांनो गाई दूध किती आहे सध्या?
दूध नाही, पहिला रोज आहे, कालवडे.
कालोड आहे का? पाहता मित्रांनो कालोड आहे, पहिलं रोज. दाताला कशी आहे? चौशी आहे का? ओके. काय सांगितलं याचं? काय सांगितलं?
सांगाय 22,000 म्हणतोय.
22,000. दाताला कसं आहे?
6 दात.
6 दात. किती महिन्याच गाभण आहे?
गाभण नाही, दुधावर आहे.
दुधावर आहे. दूध किती आहे?
दूध 8 लिटर.
फायनल काय होईल?
फायनल देऊ आपण सुट्टीवर.
मागणी कशी झाली?
सबाईपर्यंत झाली.
सवयपर्यंत झाली.
हा.
सुतीपर्यंत द्यायची. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीचे गाय.
शेडे बिडे दाखवा चांगली.
काय तिला कासच नाही, काय दाखवून उपयोग आहे? हा? काय होईल फायनल सांग
देऊ आपण.
मित्रांनो. 20,000 पर्यंत गाय उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सांगितली किंमत मालक?
सांगाय 70,000.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 60-65.
शेतकरी आहेत का व्यापारी आहेत?
शेतकरी.
शेतकरी आहेत ना? फायनल काय होईल म्हणले?
65ला.
दूध किती आहे सध्या?
दूध तिला 26 लिटर दूध आहे.
26 लिटर दूध आहे. आता किती दूध आहे?
10-12 दिवस. आता मांडीवर आहे.
किती दिवस टाइम आहे?
8 दिवस.
8 दिवस टाइम आहे. मित्रांनो शेतकऱ्यांची गाय आहे, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मात्र अशा प्रकारची गाय आहे. काय किंमत सांगितली या गायची? 70,000 सांगितली. फायनल काय होईल? मागणी कशी झाली? 55,000ला मागतात का? पलीकडल्या गायचं काय सांगितलं?
60,000.
60,000. दुधाची काय क्षमता आहे?
18, 19.
18 19. आता किती दिवस बाकी आहे?
आता त्याला 10-12 दिवस बाकी नाही.
हा, हिला किती दिवस बाकी आहे?
याला 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहे. पाहता मित्रांनो गायचं काशाचं फायनल काय होईल हिचं?
50 लाख.
मागणी कशी झाली?
45 लाख.
45 झाली. पुढल्या गायचं काय सांगितलं?
तिचे 80,000 सांगितले.
80,000. मागणी कशी झाली?
65,000.
दुधाची काय क्षमता राहील?
22 लिटर.
22 लिटर राहील का? मामा मागा मागा, कोणची घ्यायची मागा. पाहता मित्रांनो काष्टी बाजारातील रेट सध्या खूप पडलेले आहेत, पण गिरायकाची संख्या वाढली आता खरेदीसाठी. त्यामुळे तुम्हाला खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात गाय खूप मोठ्या प्रमाणात येतात. पाहताय जिकडे नजर जाईल तिकडे गाईच गाई आहे. बैल बाजार हा सुद्धा खूप मोठा भरलेला आहे आणि गाय बाजार सुद्धा खूप मोठा झाला आहे आता. तुम्हाला खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांच्या गाई जास्त प्रमाणात या बाजारात येतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मागणी कशी झाली?
मागणी 45,000 म्हणजे.
मामा मागत होते का? हा, त्या गाईचं काय सांगितलं?
त्याला 80,000 सांगितले, 65,000
65,000ला.
त्याला फिरून फिरून
काय सांगितलं मामा हिचं? 60,000 सांगितलं. यावरच बसल्यावर कमी होईल. मागणी कशी झाली? दुधाची काय क्षमता आहे?
लिटर पेलेली 7-7.
14 लिटर पिळलेली. आता किती दिवस बाकी आहेत?
हा, आठवडेवाली.
आठवड्यावाली. हिचं काय सांगितलं?
हिचं 70,000 रुपये सांगतोय.
70,000 सांगितलं. फायनल काय होईल?
करू 2-1 हजारांनी कमी.
मागणी कशी झाली?
60, 62, 63 पर्यंत झाली.
मागत आहेत का?
मागा.
किती आहेत आज सगळ्या?
चौसष्ट ती.
चौसे का?
हा.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाय आहे. आणि 3 नंबरच्या गायचं काय सांगितलं? काय सांगितलं तिचं?
तिथं मालक 70,000 सांगतो.
70,000 सांगतो. या वरात बसल्या. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाय आहे. खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहता, मागणी कशी झाली हिची?
55,000ला मागायचं.
55ला मागतात. पाहता मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर वेळेला आलेली गाय तुम्हाला 50-45 हजारापासूनच सुरुवात आहे. 60-70 हजारात टॉपची गाय बाजारामध्ये उपलब्ध असते. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आणि आपले मित्र आलेत आज बाजारामध्ये. यांनी कालवडी कशा दिल्या आज?
एक 11,000ला आणि एक 9,000ला.
किती महिन्याची गाभण होत्या?
एक होती 2.25 महिने लावलेली आणि एक होती खाली.
हा, आणि एक पाहताय मित्रांनो, आजचे दर अशा प्रकारचे आहेत. मामा, ही कोणाची?
कुठं चाललं?
असे केवढ्याला मागितली?
हे मागायच्यात 35,000ला.
तुम्हाला केवढ्याला द्यायची?
सांगितले 45, शेवट सांगितले 40 द्यावा म्हणलं.
हा, मग
म्हणतात 37,000.
पाहताय मित्रांनो, सदो कालवड मागत आहेत. मालक 40,000 म्हणतात. कोणाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. किती दिवसाची गाभण आहे? जवळ आलेली का? 8-15 दिवस घेईन का? दुधाची काय क्षमता राहील तिची? पाहता मित्रांनो, पहिल्या कालवड आहे अशा प्रकारची. तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मला केवढ्या झाला यावर? 45,000ला. पाहता मित्रांनो, safarbazarachi एका मित्रांनो 45,000त अशा प्रकारे पहिला रोज कालवड यांनी खरेदी केली. संभाजीनगरला गेली, छत्रपती संभाजीनगरला. आणि या वरासाठी हे 5,000 ॲडव्हान्स दिलाय. सांगितलं मालक 65,000 सांगितलं. फायनल काय होईल? 60,000ला द्यायची. दुधाची काय क्षमता राहील तिची? 20-22 लिटर देईल. पहिला रोज आहे काही पण. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मागितली का मालक? मागितली का हिला? काय किंमत सांगितली मालक? किंमत काय सांगितली? मागणी कशी झाली? केवढ्याला द्यायची आपल्याला?
मित्रांनो, तुम्हाला अशी गाय खरेदी करायची हा केवढ्याला म्हणले फायनल? हा पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाय कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मामा?
तिचे ना 45,000.
45,000. फायनल काय होईल?
फायनल आहे ना, 42च्या आत नाही काही.
मागणी कशी झाली?
मागणी 40 पर्यंत झाली.
झाली म्हणजे 1000 2000 आलो देऊन टाकायची.
हा, आणि दलाली मागत आहे त्याच्यात, दलाली करता आपल्याला नाही द्यायची.
दलालीशिवाय व्यवहारच नाही करत. काय होतं आता बाजार आहे, बाजारात दलाल असतोच.
हा.
दलालीशिवाय मग ते 2 रुपये नाही भेटले तो काय करतो, दुसरीकडे घेऊन जातो. असं असतं कोणत्या बाजारात तीच पद्धत आहे. वावरात सुद्धा आता दलाली झाली आहेत, वावर इकायला सुद्धा. गायांचं काय घेऊन बस. हा काय होईल फायनल मामाईचं? मागणी कशी झालेली आहे? पाहताय मित्र, तुम्हाला 40,000 आली मागणी झालेली, 42,000 आले तर देणारच गाई. कॉन्टॅक्ट करू शकता. अशा पद्धतीची गाई या मामांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पलीकडलीच काय सांगितलं?
पलीकडची 4 जाती.
4 जाते.
हा.
किती दिवस बाकी आहेत?
ती 5च महिन्याची गाभण आहे.
का पण आहे का? काय होईल हिचं फायनल?
हा, गाभणी. फायनल इथं 22,000 किंमत.
22,000. ओके. पाहता मित्रांनो, 22,000 तुम्हाला पहिल्या गाय उपलब्ध आहे. मामा काय सांगितलं हिचं? हा 40,000 गाय. दूध किती आहे सध्या? मांडीवर पण किती दूध दिलेले तिने? 22 लिटर दिलेले. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर अशी काष्टी बाजारात उपलब्ध आहे. मागणी कशी झाली? मागणी 30ला मागत आहेत का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारची मागणी झालेली आहे. गाय खरेदी करायची असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. किती आहेत आज? नाही नाही, किती आहेत गाई? तिचं काय सांगितलं? 25,000 सांगितलं. मागणी कशी झाली? 20ला मागतात. दुधाची काय क्षमता आहे? सध्या चालू आहे. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. काष्टी बाजारात खूप गायी आलेल्या आहेत आज. पाहताय तुम्ही, जिकडे नजर जाईल तिकडे गाईच गाई आहे. आणि गाईचे दर खूप पडलेले आहेत. 10 ते 12 हजारातच तुम्हाला दुधाची गाई उपलब्ध होती काष्टी बाजारात. पाहताय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली?
हिला 1.5.
1,05,000. एवढा का बरं? तर बाजार पडलेले आहेत मालक आता.
1.30 ला कायच काम आहे हो.
होय.
पडला म्हणून 1.5 सांगायला लागला. 1.5 सांगायचं, 90 आला तर द्यायचं.
मालक 70,000. मागणी कशी झाली? 50-55 पर्यंत मागतात. दुधाची काय क्षमता आहे? हा येईन ना? किती दिवस बाकी आहेत? 17-18 लिटर दूध देईन. आता मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे.
मागणी कशी झाली? मागणी 40-45ला मागतात का? फायनल केवढ्याला द्यायची आपल्याला? 60ला. पाहता मी तुम्हाला अशी गाई खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मला? 20,000. खाली काय आहे? कालवड आहे का आदत? दोन्हीचे मिळून 20,000 का? गायचे 20,000 आणि कालवडीचं? तुम्हाला अशा पद्धतीची कालवड हवी असेल काष्टी बाजारात उपलब्ध असतात. पाहताय गावरानमध्ये आहेत, काळ्या कलरमध्ये, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.